नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या आध्यात्मिक प्रेरणा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पौष महिन्यात काय करायला हवे हे अगदी साध्या शब्दात सांगणार आहे. पौष महिना हा फक्त थंडीचा नाही, तर संयम, शांतता आणि पुण्यसंचयाचा महिना आहे. या महिन्यात तुम्ही थोडंसं जरी चांगलं केलं तरी त्याचं फळ खूप मोठं मिळतं, हे लक्षात ठेवा. पौष महिन्यात लवकर उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्त जमला नाही तरी चालेल, पण सूर्योदयाच्या आधी नक्की उठा. उठल्यावर डोळे बंद करा आणि दोन मिनिटं देवाचं नाव घ्या. यामुळे तुमचा पूर्ण दिवस चांगला जाईल. थंडी असते म्हणून स्नान टाळू नका. कोमट पाण्याने स्नान करा आणि शरीरासोबत मनही स्वच्छ ठेवा. स्वच्छ कपडे घाला आणि देवघर नीट ठेवा. हे छोटे नियम खूप मोठा फरक पाडतात. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. पाणी देताना मनात म्हणा, ओम सूर्याय नमः. हे केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मकता कमी होते. संध्याकाळी दिवा लावणं कधीही विसरू नका. तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा देवघरात लावा. दिवा लावताना घरात शांतता राहो हीच प्रार्थना करा. रोज थोडा वेळ काढा आणि नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ हे नाव घेताना मन हळूहळू शांत होतं, हे तुम्हाला स्वतः जाणवेल. दान जरूर करा. गरम अन्न, उबदार कपडे, चादर, जे शक्य आहे ते द्या. लक्षात ठेवा, दिलेले कधीच वाया जात नाही. पण एकादशीला साधा उपवास ठेवा. यामुळे शरीर हलकं वाटतं आणि मनावर नियंत्रण येतं. पौष महिन्यात जास्त राग, वाईट बोलणं, व्यसन, आळस या गोष्टी टाळा, कारण त्या तुमचंच नुकसान करतात. हे सगळं केल्यावर काय होईल तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जर तुम्ही हे सगळं मनापासून केलं तर मन शांत राहील, घरात सकारात्मक वातावरण राहील, आरोग्य सुधारेल, अडचणींना सामोरे जाण्याची ताकद मिळेल. शेवटी मी तुम्हाला एवढेच सांगतो, पौष महिना म्हणजे मोठी विधी करायची गरज नाही, तर स्वतःला थोडंसं सुधारण्याचा महिना आहे. आजपासून सुरुवात करा, देव तुमचं नक्की ऐकेल. जर माझं सांगणं आवडलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय लिहा.